काल विनंती केली सरकारला की डी एस्कलेट कसं करता येईल ह्याच्यासाठी भारताने प्रयत्न केले पाहिजेत, कारण का कुठल्याही युद्धामध्ये हे एक आपण बघतो की त्याच्यात गरीब कष्ट करणारे, आज तुम्ही व्हिडिओज पाहिले असतील, तो एक व्हिडिओ आज फिरतोय जो माझ्याकडे आलाय की एक दहा लोक असे दाखवले जे आपापल्या घरातमध्ये युवक आणि युवती, त्यांना कोण आरती करून पाठवतंय, कोण लगेजची पूजा करतंय, कोण रेल्वे स्टेशनला त्यांना सोडायला जात आहे. आणि भारता भारत सरकारकडून पण आलं की जे जे सुट्टीवर आहेत त्यांना सगळ्यांना परत बोलवलं गेलं. त्यामुळे खूप इमोशनल ही वेळ आहे आणि कुठल्याही युद्धामध्ये दोन्ही बाजूने खूप लोकांचा जीव आपण गमावतो. त्याच्यामुळे ह्याच्यात डी एस्केलेट कसं करता येईल आणि चर्चेतून जर काही मार्ग निघत असेल तर तो करण्याचा प्रयत्न भारत सरकार करेल, असं कालही आम्हाला सांगण्यात आलं आणि आमचंही सगळ्यांचं तेच मत होतं की डी एस्केलेट कसं होईल ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनीच मिळून प्रयत्न केले पाहिजे.